शालेय जीवन संपले की प्रत्येकजण आपल्या करिअरसाठी वेगवेगळ्या क्षेत्राकडे धाव घेतो. ज्या शाळेत आपण शिकलो, घडलो, वेगवेगळ्या भागातील विद्यार्थ्यांबरोबर आपण मैत्रीचे नाते जोडले, ती नाळ तशीच असते. आपण पुन्हा एकदा एकत्र यावे, एकमेकांशी हितगुज करावे असे सर्वांना वाटते. पण प्रत्येकजण आपल्या नोकरी धंद्यात, संसारात व्यस्त असल्यामुळे ते सहजासहजी शक्य होत नाही. मात्र तालुक्यातील मनेगाव येथील नूतन जवाहर विद्यालयातील सन 1999-2000 सालच्या इयत्ता दहावीतील माजी विद्यार्थ्यांनी ते शक्य करून दाखवले. ज्या विद्यालयात आपण घडलो, आयुष्य जगण्याचे तंत्रमंत्र मिळाले, त्या शाळेत पुन्हा एकदा त्याच विद्यार्थी मित्रमैत्रिणी, गुरुवर्यांसोबत पुन्हा 23 वर्षांनी भेटण्याचा आनंद काही वेगळाच अनुभव देणारा ठरतो. तो अनुभव घेण्यासाठी तालुक्यातील मनेगाव येथील नूतन जवाहर विद्यालयातील सन 1999-2000 सालच्या इयत्ता दहावीच्या माजी विद्यार्थ्यांनी पुन्हा एकदा एकत्र येण्याचे ठरवले. त्या दृष्टीने अनेकांचे मोबाईल नंबर गोळा करण्यात आले. काहींना फेसबुक, इन्स्टा, व्हॉट्सअपवर संपर्क करून भेटण्याची तारीख व ठिकाण ठरले. तारीख होती शनिवार 13 मे आणि ठिकाण होते नाशिक पुणे महामार्गावरील हॉटेल श्रीराम. हळूहळू अनेक मित्रमैत्रिणी एकत्र गोळा झाले. प्रत्येकाने आपली ओळख करून देत व्यवसाय, नोकरीबाबत माहिती दिली. सोबत गुरुवर्यांना आमंत्रित करण्यात आले होते. के. पी. सोनवणे यांच्या अध्यक्षतेखाली आणि श्रीकृष्ण सोनवणे सर यांच्या सूत्रसंचलनात हा स्नेह मेळावा संपन्न करण्यात आला. या स्नेह मेळाव्यात के. P. Sonawane sir, G. B. More sir, J. B. Pagar sir, E. A. Khairnar sir, P. N. Kale sir, S. V. Kadam sir, V. B. Kadlak sir, P. T. Jadhav sir, Balasaheb Kalkatte sir, K. W. Sonawane sir आदी उपस्थित होते. त्यांचा माजी विद्यार्थ्यांकडून शाल, श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. मेळाव्यात भारत सोनवणे, संगीता शिंदे, सविता सोनवणे, किरण शिंदे, रोहिणी महाजन, शोभा सोनवणे, सुदाम पानसरे आदी माजी विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त करत जुन्या आठवणींना उजाळा दिला. विविध शाळेतील आठवणी व किस्स्यांनी अनेकांचे मन भरून आले. अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात हा स्नेह मेळावा संपन्न झाला. एकत्रित स्नेहभोजनाने या मेळाव्याची सांगता करण्यात आली. सध्याच्या सोशल मीडियाच्या काळात आपले असंख्य मित्र सोशल मीडियावर ऑफलाईन असतानाच गप्पा मारतात अथवा एकमेकांचे जीवन एकमेकांसोबत शेअर करतात. सोशल मीडियामुळे जग अगदी जवळ आलंय. मात्र आपणही कधीतरी ऑफलाईन राहून आपल्या मित्र माणसांना मनापासून भेटूया, एकमेकांचे हितगुज समोर बसून शेअर करूया.
आणि प्रत्येक क्षणाच्या गोड आठवणी मनात जपूया. ऑफलाईन जग खरा आनंद देऊन जाते की नाही किंवा ऑफलाईन जग सुखद क्षण ठेवून जाते की नाही याचा प्रत्यक्ष अनुभव अनेक मित्रमैत्रिणींनी या स्नेह मेळाव्यातून घेतलाच असेल. या स्नेह मेळाव्यातून सर्व मित्रमैत्रिणी सोबत जगलेल्याचा सोबतचा हा एक दिवस अजूनही प्रत्येकांना वाटत असेल की ही भेट फारच छोटी होती. या आठवणी ते जुने क्षण कधीच आयुष्यातून जाऊच नये असे एकमेकांनी मत व्यक्त करत आनंदाश्रूने सर्वांनी एकमेकांना निरोप दिला. SN न्यूजसाठी रोहन भावसार.
नमस्कार. मज आवडते मनापासून ही शाळा, लाविते लळा माऊली बाळा, या उक्तीप्रमाणे म्हणायचं असेल तर नूतन जवाहर विद्यालय मनेगाव सन 1999-2000 SSC बॅचच्या विद्यार्थ्यांनी आज हॉटेल श्रीनाम पुणा रोड या ठिकाणी विद्यार्थ्यांचं गेट टुगेदर झालं. हा अतिशय अभूतपूर्व असा स्नेहसंमेलनाचा सोहळा होता. भारत सेठ सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या सहकार्याने अतिशय छान वातावरणात विद्यार्थ्यांचं गेट टुगेदर संपन्न झालं. त्या काळी असणारे सगळे शिक्षक या कार्यक्रमाला उपस्थित होते आणि बहुतेक विद्यार्थी या कार्यक्रमात उपस्थित झाले आणि त्यांनी त्यांची मनोगत व्यक्त केली, शिक्षकांविषयी आदरभाव व्यक्त केला, छोटासा सत्कार त्यांनी केला आणि आम्हाला शिक्षकांना या विद्यार्थ्यांना भेटून पुन्हा एकदा 23 वर्षानंतर ही शाळा भरली याचा अनुभव या ठिकाणी प्राप्त झाला. हे सगळे गुणी विद्यार्थी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करताय आणि त्यांच्या क्षेत्रामध्ये प्रामाणिकपणे काम करून त्या गावचं नाव अतिशय उज्ज्वल करताय, त्याबद्दल आम्हा सगळ्या शिक्षकांना भरून पावलं आणि त्यांनी जो आमचा छोटेखानी सत्कार केला त्याबद्दल मी माझ्या बॅचच्या सगळ्या शिक्षकांच्या वतीने त्यांचे आभार व्यक्त करतो.
आज या ठिकाणी नूतन जवाहर विद्यालय मनेगाव इसवी सन 1999-2000 या बॅचचे इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांनी आम्ही सर्वांनी मिळून इथे एक विद्यार्थी विद्यार्थिनी आणि शिक्षकांचा एक मेळावा घेतला. या मेळाव्यासाठी सर्व शिक्षक, विद्यार्थी मित्र, बालमित्र सर्व उपस्थित हजर राहिले. या कार्यक्रमाची जे सूत्रसंचालन आहे श्रीकृष्ण सोनवणे सर यांनी अतिशय उत्कृष्टपणे पार पाडले. सर्व उपस्थित राहून या कार्यक्रमाला हजर राहिल्याबद्दल सर्वांचे आभार, धन्यवाद.
W Sonawane sir, उपशिक्षक, नूतन जवाहर विद्यालय मनेगाव, 1999-2000 या बॅचचं शिक्षक होतो. या विद्यार्थ्यांनी गेट टुगेदर हा कार्यक्रम यशस्वी केला. सर्व विद्यार्थी एकत्र आले, खूप आनंद झाला आणि सर्व शिक्षकांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं.
त्यानंतर या ठिकाणी चांगल्या प्रकारचे संस्कार मुलांना पाडा, चांगली संगत करा, संतती चांगली निर्माण करा आणि चांगल्या प्रकारचं आपली वर्तणूक ठेवा, अशा प्रकारचं मार्गदर्शन या सर्व शिक्षकांनी आणि आम्ही केलं. सर्व विद्यार्थ्यांचे या ठिकाणी मी धन्यवाद मानतो, आभार मानतो.
आज या ठिकाणी हॉटेल श्रीराम या माझे जे मित्र आहे भारत सोनवणे यांच्या हॉटेलवरती आम्ही गेट टुगेदरचा कार्यक्रम आयोजित केला होता. तर त्यानिमित्ताने आम्ही सर्व विद्यार्थी मित्रमैत्रिणी एकत्र आलो आणि खूप असा छान कार्यक्रम केला. आमचे जे वर्ग शिक्षक वगैरे होते सगळे शिक्षक, त्यांचे आम्ही आभार मानले, त्यांचा सत्कार केला आणि ते तब्बल 23 वर्षानंतर आम्ही सगळेजण एकत्र आलो आणि सगळ्यांनी एकमेकांना 23 वर्षानंतर बघितलं तर त्याचा विशेष आनंद आम्हाला झाला. त्यानिमित्ताने मी सर्वांचे, माझ्या शिक्षकांचे, माझे जे मित्र वर्गमित्र जे आहेत त्यांचे मित्रमैत्रिणींचे आभार मानतो. धन्यवाद.
कारण अनेक हजारो विद्यार्थी त्यांच्या ह्याच्यातून गेलेले आहेत आणि आपल्याला कसं काय ओळखतील? आपलं तर काही वर्चस्व म्हणजे नाही, आपण निर्माण केलेलं नाही, ते माझ्याकडं मला कोणत्या हेतूने ओळखतील हा एक. आणि खैरनार सरांची पण मला खूपदा वाटलं की आपण सरांना एक कॉल करावा, पण तेव्हा असाच प्रश्न पडला की सर मला ओळखता की नाही. तर ओळख निर्माण करण्यासाठी काहीतरी करावं लागतं. आता या ठिकाणी ठीक आहे, आपण एकत्र म्हणजे भेटलेलो आहे, माहिती आहे सगळ्यांना की ही माझी मैत्रीण आहे किंवा वर्ग मैत्रीण आहे, पण स्वतःचं वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी बघा, आधी आपण जन्माला येतो त्यावेळेस एक वडिलांचं नाव आपण घेऊन येतो, त्यानंतर दुसरं येतं एक नवरा म्हणून नवऱ्याचं नाव म्हणून आपण ओळखलं जातो, तिसरी ओळख राहते ती मुलाकडची असते की ही माझी आई आहे, आणि आपलं स्वतःचं काहीतरी स्थान हे निर्माण करावं. मी या ठिकाणी आजपर्यंत मी कधी बोललेली नाही, म्हणजे स्वतःचं हे मनोगत मी व्यक्त केलेलं नाही तर मी स्वतः काय आहे. तुम्हाला खोटं वाटेल, मी दहावीला नापास झाले, सगळ्यांना माहीत असेल माझ्या वर्गमैत्रिणी या ठिकाणी मी दहावीला नापास झाले सर, पण माझी जिद्द होती. माझ्या वडिलांनी शेती म्हणजे आम्ही वेगळं निघालो आणि वडिलांनी ठरवलं शेती करायची, शेती केली आणि त्या शेतीमध्ये खूप उत्पन्न मिळालं, पण त्या ठिकाणी माझा लॉस झाला. माझे वडील म्हणायचे की नाही लग्न करायचं, मी ठाम होते की मला लग्न करायचं नाही. माझ्या लहान मोठ्या बहिणीचं लग्न करून टाकलं दहावीला असताना, पण मी माझ्या मतावर ठाम राहिले सर, आणि मी परत जिद्दीने ऑक्टोबरचा फॉर्म भरला आणि पहिल्याच याच्यामध्ये मी पास आउट झाले. आणि हा माझा म्हणजे मला लाज नाही वाटत की मी या ठिकाणी माझं सांगते की मी नापास झाले, पण त्या नापास होण्यातून मला काहीतरी प्रेरणा आणि मी स्वतःच्या मनाला तयारी केली होती की मी काहीतरी बनणार आणि बनून दाखवणार.
चांगला वाटतं, चांगलं आहे आणि चांगलं झालेलं आहे. आपण सर्व या ठिकाणी उपस्थित राहिले. आज या ठिकाणी ज्या ठिकाणी मी आज उभा आहे त्या ठिकाणाहून मी माझ्या शाळेची येण्या जाण्याची सुरुवात केली. मी इथेच राहत होतो, म्हणजे माझं घर जे आहे ते पण या ठिकाणीच होतं. आज जरी इथे ही नवीन वास्तू उभी केली असेल पण इथून मी सुरुवात केलेली. इथून मनेगाव आम्हाला जवळजवळ 3.5 ते 4 किलोमीटर अंतर पडतं. पायी पायीचा प्रवास आम्ही केलेला. शाळेच्या भरपूर आठवणी आहेत. सर्व आठवणी वगैरे सर्व आपल्याला आज आठवतात. चेहरे सर्व बदलले पण आठवणी त्याच आहेत, सर्व दिसतात, ते आठवते. सर आपल्या सर्वांचे आणि आमचे पण चेहरे बदल झालेले बघितल्यानंतर सर्व आनंद आनंदच वाटलेला आहे. तर शाळेमध्ये असताना म्हणजे वर्गात बसल्यानंतर प्रत्येक गोष्टीमध्ये इन्व्हॉल्वमेंट, सरांचे ऐकणं वगैरे, छोट्या मोठ्या खोड्या करणे, या त्यामध्ये मग सुद्धा माझी इन्व्हॉल्वमेंट राहायची. पण ते आत्ता सर्व आठवतंय, बसल्या बसल्या सर्व आठवतंय, पण सर्व व्यक्त करता येत नाही. धन्यवाद.
संस्कार दिले. शिक्षकांनी आपल्याला एक मार्गदर्शन केलं, त्यातून आपण आपल्या आयुष्याची सुरुवात केली आणि प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने आपापल्या जीवनामध्ये आपलं काम करत आहे. शालेय जीवनामध्ये शाळेतील आठवणी म्हणजे आपल्याला जादा तास होत होते, क्लास होते. त्यानंतर स्काउट गाईडचं शिक्षण मिळालं होतं KW सरांकडून, त्याचा सर्वांना अनुभव मिळालेला आहे. त्यानंतर सहली होत्या, अशा अनेक आठवणी आपल्यासमोर उभ्या असतात.